कुठल्याही मानवामध्ये भेद करत नाही निर्मिक, अशा प्रकारची भूमिका महात्मा फुले मांडतात. त्याचप्रमाणे ते पुनर्जन्म, अंधश्रद्धा, कर्मकांड या सर्व थोतांडाचा विरोध करतात आणि सर्व मानवाला निर्मिकाची उपासना करण्याचा अधिकार आहे, अशा प्रकारची भूमिका महात्मा फुलेंनी आपल्या सत्यधर्म समाजामध्ये मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या धर्माच्या व्याख्येमध्ये त्यांनी धर्मसंकल्पनेमध्ये जो धर्म मी मानतो तो धर्म स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवतो, अशा प्रकारचा धर्म मी मानतो. म्हणजेच ते धर्माला नीतीचं स्थान देतात. ज्या धर्मात नीती आहे, सत्य आहे, सदाचार आहे, शील आहेत, अशा प्रकारची धर्मविषयक चिकित्सा बाबासाहेब करतात की जो धर्म माणसा माणसामध्ये भेद करतो असा धर्म मी मानत नाही, तर जो धर्म स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवतो, नीतिमत्ता शिकवतो, माणसा माणसामध्ये प्रेम करायला शिकवतो, अशा प्रकारची भूमिका बाबासाहेबांनी मांडली. आणि त्यांनी 1956 पर्यंत वैदिक धर्म, ब्राह्मण धर्म या धर्मांवरती टीका केली, त्यांच्यामध्ये चिकित्सा केली, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नसल्यामुळे, त्या धर्मामध्ये समानता नसल्यामुळे, कुठल्या तरी एका विशिष्ट पुरोहित वर्गाकडे संपूर्ण धार्मिक अधिकार असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धांचा बुद्ध धम्म स्वीकारला आणि तो या भारतामध्ये पुनर्जीवित केला. आणि भारतामध्ये जी वर्णव्यवस्था होती, जाती व्यवस्था होती, तिला छेद देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धम्माच्या चळवळीतून सुरू केला. बाबासाहेबांची भूमिका होती की माणसाने माणसावर प्रेम केलं पाहिजे, सर्व मानव समान आहेत, माणसाने नीतीने वागलं पाहिजे, शिला सदाचाराने वागलं पाहिजे. आणि धम्मामध्ये ईश्वराचं स्थान हे नीतीने घेतलेलं आहे, शिलाने घेतलेलं आहे. तुम्ही जर शिलाने वागला, नीतीने वागला, सदाचाराने वागला तर तुमचं तो जीवन, प्रत्येक व्यक्तीचं जीवन, प्रत्येक माणसाचं जीवन हे सुखकर होणार आहे, अशा प्रकारची भूमिका बाबासाहेब घेतात.
आणि महात्मा फुलेंनी देखील सत्यधर्माची स्थापना करून या धर्माची जी चिकित्सा केलेली आहे, त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी देखील बौद्ध धर्म जसाच्या तसा न स्वीकारता बौद्ध धर्मात देखील अनेक बाबासाहेबांनी तरतुदी, वेगळ्या संशोधन केलं आणि बौद्ध धर्माची बुद्ध अँड his Dhamma या भारतामध्ये देऊन पुनर्जन्माची जी संकल्पना होती, ईश्वराची संकल्पना होती, ती बाबासाहेबांनी मोडीत काढली. आणि जे माणसाला आवश्यक आहे, माणसाला जगण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, ते बाबासाहेबांनी या बौद्ध धम्म अँड his Dhamma यामध्ये घेतलं. तर अशा प्रकारची बाबासाहेब धर्माची चिकित्सा करतात, महात्मा फुले धर्माची चिकित्सा करतात. त्याचप्रमाणे तिसरा जो आहे महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमध्ये जो दुवा आहे तो आहे लोकशाही. की महात्मा फुलेंनी लोकशाहीची संकल्पना मांडलेली आहे, ती संकल्पना सामाजिक संकल्पना आहे. महात्मा फुलेंनी मग त्याच्यामध्ये बळीराजाचं उदाहरण दिलेलं आहे की बळीराजाचं जी व्यवस्था होती, जी राज्य व्यवस्था होती ती कशी होती, त्यावरती महात्मा फुलेंनी विचार मांडलेले आहे की जो खंडात्मक जी रचना केलेली होती क्षेत्राची, विभागांची, आणि त्या खंडांचा जो खंड अधिकारी होता, ते खंड अधिकारी जे होते, मग ते खंडोबा असेल, म्हसोबा असतील, साती आसरा असेल, अशा प्रकारचे जे खंडांचे अधिकारी होते, त्या खंडांच्या अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये जाऊन त्यांना जे अधिकार आहे, न्याय आहे, सुविधा आहे, तो त्या सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून देण्याचा प्रयत्न, या समान संधी मिळावी, सर्वांमध्ये बंधुता निर्माण व्हावी, अशा प्रकारची भूमिका या फुले आंबेडकर वादामध्ये सामावलेली आहे. आणि हा फुले आंबेडकर वाद म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्र असेल, संपूर्ण भारत असेल आणि त्याचबरोबर संपूर्ण पाश्चिमात्य देश असतील, परदेश असतील, या संपूर्ण भारताच्या बाहेर संपूर्ण देशांमध्ये हा फुले आंबेडकरवाद हा पसरलेला आहे. जरी आपण भारतामध्ये राजकीयदृष्ट्या फुले आंबेडकर विचारधारेवरती जे पक्ष काम करतात त्या पक्षांचे जरी प्रतिनिधी निवडून येत जरी नसले तरी हा फुले आंबेडकरवाद हा महाराष्ट्रात, देशात आणि संपूर्ण जगामध्ये तितकाच प्रभावशाली ठरलेला आहे. आणि म्हणून ह्या फुले आंबेडकर वाद जो आहे तो मानवमुक्तीचा आहे, संपूर्ण मानवाला मुक्त करणारा आहे. बाबासाहेबांनी, महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांवरती, मजुरांवरती महिलांवरती, असा कुठलाही घटक नाही त्या घटकांवरती महात्मा फुले आणि बाबासाहेब विचार मांडत नाही. संपूर्ण घटकांवरती या फुले आंबेडकरवादामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सामावलेलं आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या फुले आंबेडकरवादात दिलेलं आहे आणि म्हणून हा फुले आंबेडकरवाद संपूर्ण भारतात, संपूर्ण जगात प्रभावशाली ठरतो आहे. आणि हा फुले आंबेडकरवाद प्रत्येकाच्या जीवनामध्ये येणं अपेक्षित आहे, कारण हा जर फुले आंबेडकरवाद जर प्रत्येकाच्या जीवनात जर सामावला तर खऱ्या अर्थाने भारतामध्ये एक सुजलाम सुफलाम राष्ट्र निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. फुले आंबेडकरवाद सांगण्यासाठी एवढा वेळ जो आहे तो पुरेसा जरी नसला तरी फुले आंबेडकरवाद हा बहुआयामी आहे, खूप मोठा आहे, परंतु तो मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. अजूनही आपल्याला याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती.